आज चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिन या निमित्त आपल्याला माहिती देणार आहेत, टी बी आजाराबद्दल माहिती देणार आहेत ते धाराशिव येथील जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर अभिजीत बनसोडे. जाणून घेऊया जागतिक क्षयरोग दिनानिमित्त टी बी या आजाराविषयीची माहिती.
नमस्कार, Maza Latur युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी डॉक्टर अभिजीत बनसोडे, जिल्हा क्षयरोग अधिकारी, धाराशिव येथे कार्यरत असून मी आपणास आज जागतिक क्षयरोग दिनानिमित्त आपणास क्षयरोगाबाबतीमध्ये माहिती सांगणार आहे. क्षयरोग जो आहे तो प्रामुख्याने मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्लोसिस या बॅक्टेरियामुळे होतो. क्षयरोगापासून जे लक्षण आहेत क्षयरोगाचे, त्यामध्ये प्रामुख्याने दोन आठवड्यापेक्षा जास्त दिवसाचा खोकला, थुंकीद्वारे रक्त पडणे, सौम्य स्वरूपाचा ताप सायंकाळचा, त्याचबरोबर मानेवरच्या गाठी अशा लक्षणं असणाऱ्या रुग्णांना आपण संशय प्रिझम्प्टिव्ह टीबी असं म्हणतो. क्षयरोगासाठी जे राष्ट्रीय दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत ज्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी केल्या जातात त्यामध्ये सुरुवातीला आम्ही आमच्या आशामार्फत, आमच्या मल्टीपर्पज वर्कर मार्फत, तसेच आमच्या ए एन एम मार्फत, तसेच आमच्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या स्तरावर उपकेंद्र, जिल्हा स्तर तसेच तालुकास्तरीय उप उपजिल्हा रुग्णालय या स्तरावर वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांमार्फत आम्ही हे प्रिझम्प्टिव्ह टीबी केस आमच्याकडे येतात आणि आम्ही पण स्वतः आमच्या कर्मचाऱ्यांमार्फत शोधले जातात. त्यामध्ये त्यांचे आम्ही प्रामुख्याने असे लक्षण असलेल्या लोकांचे आम्ही प्रामुख्याने थुंकीचे नमुने घेतले जातात. ते थुंकीचे नमुने आमच्या बी एम सी येथे तपासण्यासाठी येतात. ते आम्ही मायक्रोस्कोपी किंवा सीबीनॅट किंवा ट्रूनॅट या तपासणीद्वारे आम्ही त्याचं निदान करतो. त्याचबरोबर आमच्या मार्फत एक्सरे द्वारे सुद्धा निदान केलं जातं. निदानाच्या पद्धतीमध्ये या एक्सरे झालं, सीबीनॅट झालं आणि मायक्रोस्कोपी झालं, याद्वारे आम्ही निदान करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाअंतर्गतमध्ये वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी राबवल्या जातात. एकदा रुग्ण आम्हाला भेटला, रुग्ण भेटल्यानंतर आमचं आम्ही त्यांना ट्रीटमेंटवर घेतो. ट्रीटमेंटवर घेतल्यानंतर त्याच्या बाबतीमध्ये जे वेगवेगळ्या तपासण्या केल्या जातात त्या, त्यामध्ये प्रामुख्याने आम्ही त्याचं डायबिटीज, हायपरटेन्शन या गोष्टी त्याला आहेत का पाहतो. त्याचबरोबर आम्ही त्याला युडीएसटी जे युनिव्हर्सल ड्रग सेन्सिटिव्ह टेस्ट केली जाते त्या त्याचं नमुने आम्ही औरंगाबाद येथे पाठवतो आणि त्यामध्ये जर तो रेजिस्टन्स टीबीसाठी रेजिस्टन्स म्हणजे एमडीआर टीबी असेल तर त्याला एमडीआर टीबीच्या ट्रीटमेंटवर घेतो. नसेल तर ड्रग सेन्सिटिव्ह टीबी असेल तर आम्ही ड्रग सेन्सिटिव्ह टीबीची ट्रीटमेंट त्याला आमच्या वैद्यकीय अधिकारी यांच्या मार्फत सुरू करतो. त्याचबरोबर त्या घरा त्यांच्या घरामधील जे रुग्णाच्या घरामधील जे कॉन्टॅक्ट मधील लोक आहेत त्यांचं सुद्धा आम्ही स्क्रीनिंग करतो फॉर the symptoms, म्हणजे त्यांना टीबी आहे का नाही. टीबी असेल तर टीबीची ट्रीटमेंट करतो निदान झाल्यानंतर, टीबी नसेल तर आम्ही त्याला टीबी प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंटसाठी सायटीबी नावाची टेस्ट असते आमच्याकडे, ज्याने आपण इन्फेक्शन आणि डिसीज, ज्यांना डिसीज आहे त्याला डिसीजची ट्रीटमेंट देतो. ज्यांना इन्फेक्शन असेल सायटीबीद्वारे टेस्टिंग केल्यानंतर तर त्याला आपण टीबी प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंटद्वारे त्याचे ट्रीटमेंट करतो. याचबरोबर त्याला आम्ही प्रति महिना एक हजार रुपये शासनामार्फत दिले जातात. ते एक हजार रुपये त्याच्या खात्यामध्ये जातात. त्याचबरोबर आम्ही त्याला निक्षय मित्र तयार करून त्याला आम्ही पोषण किट देतो. त्यामध्ये प्रामुख्याने प्रोटीनयुक्त डाएट असते, जे फक्त टीबी आजार बरा होण्यासाठी फक्त गोळ्याच कारणीभूत नसतात, तर त्यासोबत त्याला खाणेपिणे सुद्धा खूप महत्वाचे असते. त्याचबरोबर जे टीबी प्रोग्राम जो आहे आमचा, त्या प्रोग्राम अंतर्गत अंतर्गत वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी ज्या अजून असतात त्यामध्ये प्रिव्हेन्शनसाठी महत्वाचं म्हणजे बीसीजी वॅक्सिनेशन केलं जातं लहान मुलांमध्ये. आमच्या कर्मचाऱ्यामार्फत आम्ही शाळेमध्ये जनजागृती करतो. त्याचबरोबर ग्रामपंचायतमध्ये आम्ही टीबी प्रिव्हेन्शनसाठी, टीबी होऊ नये यासाठी शपथ घेतो, प्रार्थना घेतो. त्याचबरोबर आम्ही वेगवेगळ्या जनजागृती कर मोहिमेमध्ये रॅली, इतर कार्यक्रम आम्ही राबवले जातात. तसेच यासोबतच मागील काही दिवसामध्ये, मागील एका वर्षापासून टीबी मुक्त ग्रामपंचायत हा कार्यक्रम केंद्र सरकारने राबवला आहे. यावर्षी आमच्याकडे तीनशे ऐंशी ग्रामपंचायत टीबी मुक्त झालेले आहेत. जे प्रिव्हेन्शनसाठी आपण करायला पाहिजे त्यामध्ये प्रामुख्याने इतर ठिकाणी कुठेही थुंकू नये, सार्वजनिक ठिकाणी थुंकू नये. त्याचबरोबर थुंकताना थुंकताना तोंडाला रुमाल किंवा हाता हाताचं हाताच्या बाजूला लावणे. त्याचबरोबर हा फार महत्वाचा असतो आपल्याला. त्याचबरोबर मधुमेह, डायबिटीज, हायपरटेन्शन असलेल्या रुग्णांची विशेष काळजी घेणे. त्याचबरोबर शून्य ते सहा वयोगटातील मुलांची सुद्धा विशेष काळजी घेणे गरजेचे असते. आणि आपण स्वतःला टीबी न होऊ देणे हे प्रामुख्याने गरजेचं आहे. त्याचबरोबर इतरांनाही टीबीसाठी जनजागृती करा. आपल्याला जसं वेळ भेटेल, ज्या पद्धतीने आपण ज्या ज्या प्लॅटफॉर्मवर आपल्याला वेळ भेटेल त्या त्या प्लॅटफॉर्मवर आपण जनजागृती करणे गरजेचे आहे. सर्वांनीच जनजागृती केल्यानंतर टीबी दूरीकरणकडे आपण निश्चित पोहोचू. तर सर्वांनी काळजी घेऊन आपण धन्यवाद.